बुद्धगया स्थान ब्राह्मण मुक्त करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे दक्षिण मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष संजय डोळसेनच्या नेतृत्वाखाली बिहार सरकारच्या विरोधात चेंबूर पांजरापोळ येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते बुद्धगया स्थान ब्राह्मण मुक्त करा या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात आंदोलन छेडण्यात येत आहे त्याप्रमाणे चेंबर विभागात जिल्हाध्यक्ष संजय डोळसेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या आंदोलनात मोठ्या संख्येने भीम अनुयायींनी सहभागी होऊन बिहार सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला धिक्कार असो धिक्कार असो बिहार सरकारचा धिक्कार असो बौद्ध स्थान ब्राह्मण मुक्त झालीच पाहिजे अशी मागणी करताना आंदोलक आक्रमक झाली होती यावेळी प्रतिक्रिया देताना आंदोलनाचे संयोजक जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांनी सांगितले की बिहार सरकारने ब्राह्मण मुक्त करण्यासाठी आज देशभरात भीम सैनिकांकडून आंदोलन केले जात आहे जनतेच्या या भावनेचे बिहार सरकारने विचार केला पाहिजे आणि बुद्ध स्थान ब्राह्मण मुक्तची मागणी मान्य करून बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात सर्व व्यवस्था देण्यात यावी या मोर्चात आठवले गटाचे नगर विधानसभाचे अध्यक्ष सुभाष साळवे आणि विधानसभाचे अध्यक्ष रवी सेंबुर सहित मोठ्या संख्येने महिला पुरुष भीम सैनिक सहभागी झाले होते रामदासजी आठवले साहेब यांच्या आंदोलनाखाली महाराष्ट्रभर शांततामय मार्गाने आज आंदोलन करत आहोत शांततामय आंदोलन करण्याचा विषय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार शांततामय मार्गाने करून आम्ही महाराष्ट्र सरकारला एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकारने बिहार सरकारला लवकरात लवकर सांगून महा महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये दे द्यावं आणि ते जर लवकरात लवकर घडलं नाही तर दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने सांगतो तीव्र आंदोलन छेडण्यात येतील आणि आज जर आपण जर बघत असेल तर शांततामयी मार्गाने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे पण पुढील आंदोलन जे असेल ते वेगळं आणि वेग्र स्वरूपात असेल याची दखल महाराष्ट्र शासनाने आणि बिहार शासनाने सुद्धा घ्यावी आणि आज या ठिकाणी दक्षिण मध्य जिल्ह्यातील सर्व जाती धर्माचे महिला आघाडी तुम्हाला महाराष्ट्र आघाडी युवक आघाडी आणि सर्व पदारी उपस्थित राहिले त्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो त्या सरकारला आम्ही एवढाच इशारा देऊ शकतो आज आम्ही शांततामय मार्गाने केलेलं आहे बिहार आमच्यासाठी काही नवीन नाही बिहारपेक्षा ही रिप्ट पार्टीची ताकद फार मोठी आहे हे बिहार सरकार नितीश कुमारने ओळखायला पाहिजे आणि मी स्वतः एक हिंदू धर्म अस हिंदू धर्माचं धर्मा व्यक्तिमत्व असून सुद्धा मी बौद्ध धर्म हा बौद्धांच्या ताब्यात देवासाठी मागणीसाठी आज रस्त्यावरती उतरलेलो आहे आता आम्ही सध्या सुरुवात आमची महाराष्ट्रापासून चालली महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती केलेली आहे की आपण लवकरात लवकर, लवकर बिहार सरकारशी बोलणं करून महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्याची विनंती आम्ही आज महाराष्ट्र सरकारला करत आहोत आज या ठिकाणी मी बिहारच्या नितीश कुमार सरकारचा मी या ठिकाणी निषेध करतो ज्या पद्धतीने बौद्ध बिहारमध्ये बोधी, बोधी महाबोधी बुद्धविहाराचा जो ताबा पुरोहितांनी घेतला आहे खऱ्या अर्थानं आम्हाला पण राम मंदिरामध्ये हिस्सा द्यावा अन्यथा आम्ही राम मंदिरामध्ये देखील आम्ही प्रवेश करू शकतो कारण की का ज्या धर्माचं जी वास्तू आहे जे धार्मिक स्थळ आहे त्या धर्मीयांच्या ताब्यात ते द्यावं अन्यथा आज आम्ही फक्त मुंबई महाराष्ट्रामध्ये फक्त आंदोलन करतो आहे यापुढे आम्ही लवकरच आम्ही आता बिहारला बुद्ध आम्ही धडक देणार आहे त्या दिवशीच आठवले साहेबांनी आदेश दिलेला आहे या सरकारने जर आपलं ऐकलं नाही तर आपल्याला सर्वांना मिळून आपल्याला बुद्ध जायचं आहे तर बुद्धगाईला जाण्याची देखील आमची तयारी आहे व या ठिकाणी नितीश कुमारला आम्ही वारंवार आम्ही विनंती करतो आहे की बाबा जे बौद्धांचं ते लौकर जे धार्मिक स्थळ आहे ते पुरोहितांच्या ताब्यातून काढून बौद्धांच्या ताब्यात द्या अशी आम्ही त्यांना वारंवार विनंती करतो आहे आठवले साहेबांना देखील मोदी साहेबांशी संपर्क करून त्यांना देखील पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर जे विहार जे पुरोहितांच्या ताब्यात आहे ते पुरोहितांच्या ताब्यातलं विहार पुन्हा एकदा बौद्धांच्या ताब्यात द्यावं जो कायदा बनवला होता त्या कायद्याला आपण बाजूला ठेवूया ज्या पद्धतीने तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा होता जो पुरोहितांना ते ताब्यात देण्याचं ठरलं होतं एकोणपन्नास नंतर आज कित्येक वर्षानुवर्ष ते पुरोहितांनी त्यांना विहाराचं स्वरूप न देता त्या ठिकाणी मंदिराचं स्वरूप दिलं आहे विहार हे पवित्र धर्मस्थळ आहे ते शांततामय तिथं राखण्याचं पावित्र्य हे बौद्ध भिक्खू करत असतात त्या बौद्ध भिक्खूंना देखील त्या ठिकाणी प्रवेश देत नाही त्यामुळं आम्ही बिहार सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो आहे की जी बौद्धांचं धार्मिक स्थळ बौद्धांच्या ताब्यात द्या अन्यथा आम्ही मग चर्च असू द्या गुरुद्वारा असू द्या किंवा मंदिर असू द्या किंवा मस्जिद असू द्या त्यामध्ये देखील आम्ही वाटा मागितल्याशिवाय राहणार नाही या देशाचे सामाजिक न्यायमंत्री यांच्या आदेशानुसार देशामध्ये आज बिहारमध्ये महाबोधी महाविहार आहे जिथे तथागत गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली आणि जगाचं ते एक ज्ञानाचं केंद्र बनलेलं आहे जगातल्या सगळ्या बौ बौद्धांचं मानवतेवादी लोकांचं ते, ते, लोकां ते बुद्धिवार एक आ एक आदराचं स्थान बनलेलं आहे आणि ते आदराचं स्थान गेल्या एकोणीसशे एकोणपन्नासपासून त्या ठिकाणी ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे त्या ठिकाणी पूर्वीचा जो कायदा होता एकोणपन्नासचा की त्याच्यामध्ये आठ ते, ते नऊ लोकं कमिटी असली पाहिजे त्याच्यामध्ये चार लोकं बौद्ध चार लोकं हिंदू आणि एक जो कलेक्टर असेल त्या ठिकाणचा तोसुद्धा हिंदू आता त्याच्यामध्ये बदल केलेला आहे परंतु इतर कुठल्याही धार्मिक स्थळामध्ये मुस्लिम असेल तिथं मुस्लिमच त्या ठिकाणचा धर्मगुरू असतो हिंदू असेल तर त्यांचा त्या ठिकाणचा शंकराचार्यच धर्मगुरू असतो इसाई असेल तर ख्रिश्चन पादरी त्या ठिकाणी असतो त्याचप्रमाणे त्या बौद्धांच्या तीर्थस्थळामध्ये जागतिक बौद्धांचं जे केंद्र आहे बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली त्या ठिकाणचा जो ताबा आहे तो बुद्धांच्याच ताब्यात असल्या पाहिजे ही मागणी घेऊन आज जगातले सगळे बौद्ध बांधव याने एकत्र झाले आहेत आम्ही शांततेच्या मार्गाने करतो आहे आम्हाला अपेक्षा आहे बिहार ही बुद्धांच्या तत्त्वज्ञानाची भूमी भूमी आहे उत्तर भारतीय त्या ठिकाणजवळ बुद्धांच्या विचाराला मानणारा त्या ठिकाणचा वर्ग आहे मानवतेला मानणारा जो वर्ग आहे आणि पुरोगामी विचाराला त्या ठिकाणी मानणारा बिहारचा वर्ग आत्तापासूनचा आहे आम्हाला खात्री आहे की ह्या ठिकाणचा एकोणीसपन्नासचा कायदा रद्द करून त्या ठिकाणी सर्व बुद्धांच्या ताब्यात भिक्खू संघाच्या ताब्यात बुद्धिवार महाबुद्धी बुद्धिवार जाईल अशा प्रकारची मागणी मागणी घेऊ या ठिकाणी आम्ही आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ह्या ठिकाणचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संजयजी डोळशे साहेब यांच्या सूचनेनुसार आजचा या निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही करतोय खास करून आपल्याला सांगायची इच्छा आम्हाला वाटतंय या ठिकाणचा हा बुद्धांचा जरी विषय असला बौद्ध धर्मीयांचा विषय असला तरी आमचे जिल्हाध्यक्ष एक मराठा हिंदू आहे याचा अर्थ या जिल्ह्यातल्या सर्व हिंदू बांधवांची ताकद हिंदू बांधवाचा पाठिंबा सुद्धा आम्हाला आहे हे म्हटलं मा, तरी काय वावगं ठरणार नाही तेव्हा पुन्हा एकदा आम्ही नितीश कुमार माननीय मुख्यमंत्री नितीश कुमार साहेबांना विनंती करतो रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून लवकरात लवकर हा कायदा रद्द करावा आणि सर्व महाबोधी महावीरार बुद्धांच्या ताब्यात द्यावी अशा प्रकारची विनंती आहे नम बुद्ध जय भीम जय भारत जय महाराष्ट्र बिहार याला तर खरं जागतिक वारसा मिळाला आहे वर्ल्ड हेरिटेज म्हणून त्याची मान्यता मिळाली असताना बौद्धांचं आशास्थान आहे प्रेरणास्थान आहे आणि हेच प्रेरणास्थान बौद्धाच्या ताब्यात नाही आम्हाला हिंदूंना विरोध नाही पण आमचा श्रद्धा असताना आमचा बुद्धिवार आमच्या समाजात ताब्यात मिळायला बौद्ध समाज ताब्यात ता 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 द्यायला पाहिजे एकोणीसशे एकोणपन्नासचा जातक कायदा रद्द केला पाहिजे संपूर्ण देशभर आंदोलन होते आहे त्याचाच भाग म्हणून लक्ष्मी मुंबईच्या वतीने या ठिकाणी शांतता वातावरणात आम्ही आंदोलन करत आहोत आणि प्रशासनाला इशारा होतो यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू या पार्पे आम्ही शांततेने आंदोलन करणार आहे याचा शासनाने दखल घ्यावी या पुढील आमची दखल घेतली नाही तर यापुढे आंदोलन आम्ही आक्रमक पद्धतीने करू आणि आमचा बुद्धीवर आम्ही हकानी ताब्यात घुसून ताब्यात घेऊ हा इशारा आम्ही बिहार देऊ इच्छितो त्यांच्या अध्यक्षानुसार जिल्हा अध्यक्ष आमचे संजय गोळसे तालुका अध्यक्ष सुभाष साळवे बाळासाहेब बनसोडे साहेबराव ससाने ताराबाई वाघमारे आमच्या चिताबाई खोमे आमच्या महिला आघाडीच्या सन्माननं कार्यकर्त्या पत्रकार बंधून या ठिकाणी तुम्हाला देशाचं भूमिके आणि भूमीचं भवितव्य तुम्हाला माहीत आहे आम्हाला जास्त नाही कारण आम्ही या भगवान बुद्धाने देशामध्ये जन्म घेतला आहे या भूमीमध्ये भगवान सिद्धार्थ गौतम जलामलेले आहेत आणि त्यांनी शोधून काढलेला शोध म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म होईल आणि तो धम्म प्राप्त व्हावं म्हणून सम्राट अशोकानी बुद्ध ह्या ठिकाणी बुद्ध विहार बांधलेला आहे मी तिथं गेलेली आहे त्या बुद्ध बुद्धविहाराला जर असं वर पाहिलं तर टोपी खाली पडते हो एवढं विहार भव्य आहे आणि त्या बुद्ध विहारा म्हणजे या ब्राह्मण संघटनेने येणं बरोबर दिसतं का सरकारला दिसतं का समाजाला दिसतं का देशाला दिसतं का नाही अतिक्रमण करणं हे चुकीची बाब आहे आणि त्यांचं मी अज्ञान आहे ते अन्नाडी पण आहे अज्ञान आहे तिथं येऊन तुम्ही कोण बसणार आहे तुमच्या विहारात आम्ही बसतो का तुमच्या मंदिरात आम्ही बसतो का आमच्या विहारामध्ये संघ येऊ नका म्हणून कोणा डब्यात बसू अशातली गद्य आहे नाही काही नाही लोकांनी केलेलं आहे जातीवादी ब्राह्मणांनी केलं त्यांना आम्हाला त्या कमिटीमधून नकोच ते नको आम्हाला एखादा कांदा गोणी मधला सडला तर पुरी गोणी फेकून द्यावा लागते म्हणून आमच्या धम्ममध्ये केवळ धम्मामध्ये या केवळ पवित्र धम्मामध्ये या महान धम्मामध्ये आम्हाला कोणीही नको आमच्या ताब्यात द्या आणि त्या पद्धतीने आम्ही ते चालू म्हणून मी माझ्याशी रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने मुंबई प्रदेश नाही तर ऑल इंडियाच्या वतीने रामदाजी आठवले महिला आघाडीच्या वतीने त्याचा निषेध करते आणि तुम्हा सर्वांना तालुका जिल्हा अध्यक्ष महाराज आपल्याला मी पाठिंबा देते ससाने साहेब आपण सर्व धार्मिक क्षेत्रातून आपण आलेला आहोत आपण बुद्धिजम आहोत आणि ह्या धडा शिकवायला बुद्धाने शिकवलेला आहे एवढं बोलून मी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र राष्ट्रीय नेते खासदार माननीय ने आठवले साहेब यांच्या आदेशानुसार बिहार या ठिकाणी बुद्ध गया या महाबोधी बुद्धविहाराचे मुक्ती करण्याकरता ब्राह्मणाच्या याच्यातून मुक्ती करण्यासाठी करता आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यासाठी पूर्ण देशभरात हे आंदोलन चालू आहे त्याचाच हा एक भाग म्हणून आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय संजय साहेब यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष आमचे सुभाष साळवे रवी गायकवाड वरिष्ठ नेते आमचे महादेव साळवे त्याचप्रमाणे बाळासाहेब बनसोडे सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत श्यामराव ससाने आहेत सर्व कार्यकर्ते या महिला आघाडीच्या फुलाबाई सोनवणे आमच्या उषाताई शेगवळ सर्व महिला जित कोणाचं नाव राहील चुकून मी दिलगिरी व्यक्त करतो परंतु आजच्या या नियोजित ठरलेल्या कार्यक्रमात सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल मी महाराष्ट्र प्रदेश सचिव या नात्याने त्यांचं मनपूर्वक आभार मानतो केवळ या पूर्ण देशात हा हे आंदोलन चालू आहे जोपर्यंत ब्राह्मणाच्या हातातून मुक्त होत नाही आपलं बुद्ध गया तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील असं मी या ठिकाणी ग्वाही देतो मुंबई न्यूज देश प्रदेश ताजा तरी खबरों के लिए एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर